एकनाथ शिंदेंनी जय गुजरातची घोषणा दिल्यानंतर त्यावर विरोधकांकडून टीका करण्यात आली आहे. विरोधकांच्या टीकेला एकनाथ शिंदेंनीही उत्तर दिलंय. गुजराती समाजानं पुण्यातील लोकांसाठी केलेल्या कामाचं कौतुक म्हणून जय गुजरात म्हटल्याचं स्पष्टीकरण शिंदेंनी दिलंय. तर गुजरात पाकिस्तानमध्ये आहे का असा सवाल करत शिंदेंनी विरोधकांवर निशाणा साधल्याचं पाहायला मिळालं.
मी जे बोललो ते केवळ आणि केवळ या ठिकाणी त्या समाजाने त्या ठिकाणी सर्व पुण्यातल्या लोकांसाठी काम केलं म्हणून त्यांची प्रशंसा केलेली आहे. बाकी याच्यामुळे पण सगळ्यात आधी मी जय हिंद म्हणालो, जय महाराष्ट्र म्हणालो. ही दोन वाक्य माझ्यासाठी जे आहे म्हणजे आम्ही मगाशी म्हटल्याप्रमाणे मराठी आमचा श्वास आहे आणि हिंदुत्व आमचा आत्मा आहे. गुजरात पाकिस्तान आहे का? पहिली गोष्ट, गुजरात पाकिस्तानमध्ये आहे का? खरं म्हणजे तुम्ही निवडणुकीमध्ये पाकिस्तानी झेंडे नाचवले तेव्हा मराठी कुठे गेलं होतं? मराठी प्रेम कुठे गेलं होतं? आमची नाळ आहे या मातीशी जुळलेली आहे. खरं म्हणजे आमची नाळ या मातीतच पुरलेली आहे. त्यामुळे मराठीच्या बद्दल आम्हाला शिकवण्याची आवश्यकता नाही.